आमदार केसरी दोन हजार पंचवीस भव्य ट्वेंटी ट्वेंटी निमंत्रित बैलगाडा शर्यत. तर गाडा मालकांची नावे आलेली आहेत, तर पाहू शकता तुम्ही. तर एक ते सदुसष्ट नंबरमध्ये बैलगाडा मालकांची नावं आलेली आहेत, जे पात्र झालेले आहेत. पहिल्या फेरीत एक नंबरमध्ये बाऱ्या झालेल्या आहेत. त्यातील काही गाडा मालकांना संधी मिळाली आहे सेमीफायनल आणि मेगा फायनलसाठी. तर अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करू शकता तुम्ही व उद्या सेमीफायनलचा अपडेट घेण्यासाठी बैलगाडा मालक, बैलगाडा शौकीनसुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करू शकतात व फॉलो करा व इंस्टाग्रामवर फॉलो करा अशाच नवनवीन अपडेटसाठी. तर पाहू शकता तुम्ही, एक ते सदुसष्ट नाव आहे. हिंदकेसरी गाडा मालकांचे नाव आहे त्यामध्ये. तर आपल्या आवडत्या बैलाचा टोकन क्रमांक किती आहे हे सुद्धा बैलगाडा शौकीन पाहू शकतात यामध्ये. तर लेटेस्ट अपडेटसाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. यूट्यूब बैलगाडा शर्यत.